पुण्यातील कोरेगाव पार्कमध्ये वाद झालाय. येथील एक हॉटेल मालक आणि स्थानिकांमध्ये वाद झाल्याची माहिती समोर आली असून जोरदार राडा झाल्यानं पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पुण्यातील मुंढव्यात स्वे ऑल डे नावाचा पब आहे. स्थानिक नागरिकांचा या पबला विरोध आहे. येथील नागरिकांनी अनेकदा विरोध केलाय. या पबमध्ये येणाऱ्या ग्राहकांमुळे ना स्थानिकांना त्रास होत असल्याचा आरोप आहे. पण प्रशासन काहीच कारवाई करताना दिसत नाही. पबमधील युवकांकडून मारहाण झाल्याचा नागरिकांचा आरोप असून पबमधील युवक युवती आणि स्थानिक नागरिक एकमेकांना भिडल्यानं स्वे ऑल डे नावाच्या पबमध्ये राडा झालाय. पोलीस कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी पोहोचले. आपण त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
या ठिकाणी आपण पाहतोय की स्वे हा बेअरबार आहे, हा स्थानिक पिंगळे वस्तीमध्ये आहे आणि या वस्तीची अशांतता या बेअरबारमुळे, या बारमुळे झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो कोरेगाव पार्क एरियामध्ये पोर्शे कारची घटना झाली. तर परवाच आपण पाहिलं की डीसीबीच्या मुलींना दे-, मुलीला देखील एका, अ, पिलेल्या माणसाने उडवलं. आज रा-, पहाटेचे चार वाजले तरी आम्ही या सर्व प्रकरणाला, अ, पाहत आहोत. छोटे छोटे लहान लहान कपडे घालून न-, अर्ध्या नांगड्या म्हटलं तरी चालल त्या मुली या ठिकाणी येतात. आमच्या मुलांवर संस्कार काय होणार? इथे बिअर पितात, याच ठिकाणी त्यांना भान नसतं, याच ठिकाणी त्या बाथरूमला देखील इथे बिल्डिंगच्या इथेच बसतात. हा, अशा आमच्या ह्या स्थानिक लोकांना हा जो त्रास आहे याचा लवकरात लवकर प्रशासनाने काहीतरी इलाज करावा अशी आमच्या सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. हे आमचे काका आहेत, ह्यांना हे ह्यांच्यावर हात उचलला.
त्यांच्या हात उचलला.
आज एका पिलेल्या माणसाने बिअरची बाटली फोडली. उद्या जर काही झालं असतं तर आमच्या या स्थानिक भागामध्ये या पिंगळे वस्तीला या बिअर, या बारमुळे या पिंगळे वस्तीचं नाव खराब होत आहे. याच ठिकाणी असलेल्या गणपती मंदिराची आज आम्ही प्राणप्रतिष्ठा करून या पिंगळे वस्तीमध्ये सगळे एकत्र जमून धार्मिक लोक या ठिकाणी राहतात, परंतु हे असे अशांतता पसरवणारे, बाहेरून येणारे आणि चोवीस तास या ठिकाणी पिणारे आणि अर्धे नागडे असे ज्या मुली मुलं या ठिकाण जात या ठिकाणावरून जातात याची लवकरात लवकर सरकारने, प्रशासनाने याची काय दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करते.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.